नमस्कार मित्रांनो, कलाविश्वाला मोठा धक्का बसला आहे, कारण एकामागून एक दिग्गज अभिनेत्याचे निधन होत आहेत. अशातच एका सुप्रसिद्ध अभिनेत्याच्या निधनाने कलासृष्टीवर मोठा दुःखाचा डोंगर कोसळला आहे. तर चला जाणून घेऊया काय आहे सविस्तर माहिती. तर अभिनेते मुकुल देव यांचे दुर्दैवी निधन झाले आहे. त्यांनी वयाच्या 54व्या वर्षी अखेरचा श्वास घेतला. मुकुल देव यांनी आतापर्यंत चित्रपटासह मालिकामध्ये देखील काम केले आहे. बॉलिवूडसह त्यांनी दक्षिणात्य पंजाबी चित्रपटसृष्टीत काम केले आहे. त्यांच्या निधनानंतर चित्रपटसृष्टीत मोठी शोककळा पसरली आहे. तसेच मुकुल देव यांच्या कारकिर्दीत पाहायचे असेल तर त्यांनी वेगळ्या धाटणीच्या भूमिका साकारत प्रेक्षकांचे मनोरंजन केले आहे. त्यांनी कशिश, फिर कोई है, कुमकुम एक प्यारासा बंधन अशा गोड गाजलेल्या चित्रपटामध्ये महत्त्वपूर्ण भूमिका साकारल्या आहेत. अशा या सुप्रसिद्ध अभिनेत्याचे दुर्दैवी निधन झाल्याने अनेक प्रेक्षक म्हणतात, कलासृष्टीतला चमकता तारा हरपला. तर मित्रांनो, आपल्या चॅनलकडून मुकुल देव यांना भावपूर्ण श्रद्धांजली.